नमस्कार मित्रांनो, पहा, महात्मा गांधी यांची जी जयंती आहे दोन ऑक्टोबर हा दिवस जवळ येत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी एक सुंदरसं भाषण आपण जयंतीनिमित्त महात्मा गांधीजींच्या तयार केलेलं आहे. जर आपल्याला हे भाषण आवडलं तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच पाहूया महात्मा गांधी जयंती भाषण. ज्यांनी लिहिली पारतंत्र्याच्या मुक्तीची गाथा, ज्यांनी लिहिली पारतंत्र्याच्या मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी विनम्र माझा माथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी विनम्र माझा माथा. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि विद्यार्थी मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधी यांची जयंती. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर या ठिकाणी झाला. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न त्यांनी केले. लोकमान्य टिळक यांच्या मृत्यूनंतर स्वातंत्र्याची सर्व सूत्रे महात्मा गांधी यांच्या हाती आली. त्यांनी सत्य, अहिंसा, असहकार आंदोलन या मार्गाचा स्वीकार करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. जनतेला करेंगे या मरेंगे हा संदेश त्यांनी दिला. तसेच इंग्रजांना चले जावचा नारा दिला. त्यांच्या विशेष प्रयत्नाने आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला नथुराम गोडसे नावाच्या माथेफिरूने प्रार्थना सभेमध्ये महात्मा गांधीजींच्या छातीमध्ये गोळ्या झाडून महात्मा गांधीजी यांची हत्या केली. आयुष्यभर सत्य अहिंसेचा पुरस्कार करणाऱ्या जगविख्यात नेत्या नेत्याचा अंत झाला. तेव्हापासून दोन ऑक्टोबर हा दिवस महात्मा गांधी यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. जाता जाता असे म्हणावेसे वाटते, सत्य आणि अहिंसेचे धडे दिले तुम्ही आम्हाला, सत्य आणि अहिंसेचे धडे दिले तुम्ही आम्हाला, कोटी कोटी प्रणाम करतो बापू आम्ही तुम्हाला, कोटी कोटी प्रणाम करतो बापू आम्ही तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. अशा पद्धतीचं एक छोटंसं भाषण या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी पाहिलं. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार. जर हे भाषण आवडलं असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.